लय नाही खायचा, थोडं खायचं.
असं आहे काय?
माझ्या संदीपचं वाढदिवस आहे.
आई, कसं आहे नियोजन?
भारी आहे.
हा.
भारी आहे.
सगळी मीच केली.
हा, राहू दे.
बाबा बस चलो बर्थडे बरोबर. तुला असं का धरून आणून ठेवलं?
काय लपून लपून खाता काय?
मग तुम्ही खाताना आणतो हवा नाही.
Happy birthday to you, happy birthday.
चला आता मी आहे ना.
पटापटा खाऊन घेतो. कसं आहे अजून भेटेल.
झालं जेवण?
एकदम मस्त.
एकदम मस्त. आईस्क्रीम तर लय खाल्लं तुम्ही.
आईस्क्रीम दोन खाल्ले मी.
हा. सचिन दादा, तुमचा बर्थडे नाही तुम्ही इकडे या.
आई, कसं आहे नियोजन?
भारी आहे.
हा.
भारी आहे.
बाबा, कसं आहे नियोजन?
माझ्या संदीपचं वाढदिवस आहे.
हा, थांबा. ह्याला बाजूला होऊ द्या आता. हो, anniversary celebration.
कापायचं का आता?
हा, कापायचं आहे. तू पण थांबणार आहे का मधी?
नाही नाही.
चलो बाई, काय बघत?
हो, सरकार मला व्हिडिओ काढायचा आहे. थांबा. हा बघा ना कसं पोज देऊन थांबतो, पण नुसतं मध्ये मध्ये करतो. बास ना, कवर फोटो काढतात त्यांचे आता.
कापा आता तुम्ही.
धर, व्हिडिओ घेतो तोपर्यंत.
हम्म?
कसं आहे डेकोरेशन? छान केलं ना मी?
हम्म, एकच नंबर. कसं आहे नियोजन?
चांगले.
हा.
चांगले.
तुला असं का धरून आणून ठेवलं?
Happy anniversary.
One two three start.
Happy anniversary mummy papa.
Happy anniversary.
Anniversary बर्थडेला song असतं आहे का नाही?
हम्म.
खायला चाला इकडे घ्या.
इकडे बघा बाप्पा.
चाला की तोंडाला.
हा, फोटो घ्या आता.
ते दोघांच्या मध्ये घ्या बुके.
आपली सगळ्यांची बड्डे एकच महिन्यात येतात आहे का नाही हो?
चांगले बघते नात असतो माझ्या. बड्डे आहे त्याचा. केक कापायचा आहे.
ओ ओ, धरा चला.
आता दुसरा बर्थडे.
आता दुसरा बर्थडे चालू होणार आहे. अॅनिव्हर्सरी झाली, आता बर्थडे. Birthday boy.
दोन असं दे इकडे.
चला कुठं उठा उठा, पडता खाली.
तुमच्या बर्थडेचं डेकोरेशन तुम्हीच करू लागता काय?
हा मग.
नका करू एवढं.
सगळी मीच केली.
हा, राहू द्या.
मग कोणी केली?
सगळ्यांना माहिती कोणी केले.
सगळ्यांना सांगायची काय गरज आहे? माहिती सगळ्यांना नाही काय पियुष?
चला या.
सगळं सगळं पियुष मी केली.
हम्म, हे कुठे गेलं?
खाली पिटी.
माझी ओढणी दे.
ओढणी एवढी ते.
माझे फोटो घ्या संग, हेच फोटो नाही काढला इकडे.
फोटोच घ्यायचा ना मग, म्हणून म्हणलं ओढणी द्या.
चल.
चला हो. हो, फोटो घ्या.
काय झालं?
फोटोचा काढ आता.
हे पेटू का?
फोटो नाही, फोटो घे.
बरं, फोटो घ्या आधी आमचा.
चार्ली बड्डेल चल. ऐ चार्ली, चल बड्डेला.
बाबा रडून बस. तुमचं चालू बर्थडे का बरोबर.
बाबांना झोप आली. चला. बाद झालं, चल.
आणि फुकाचं ना.
नाही बघू.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Daji, happy birthday to you.
आवाज नाही. ताकद नाही.
खाऊन घेतलं.
चला आता जेवायला.
ते- ते- ते काय देणार मला?
बघा ही केक कशी खाते.
केक नको.
अरे देवा, बघ.
जर आई, जर तुला केक, तू नको येऊ.
बरं नाही, मी घरी बसते मा- मला काही नाही, माझं काय नाही.
बस घरी.
ते मला काय आवडत नाही.
आईला काय आवडत नाही?
नाही.
बाबा बघ, बाबा बाबा तयारी ती.
मी नाही येणार बरं का बच्चा.
का बरं?
नको नको.
चला चला.
नको.
चला चला.
चला आता मी आहे ना.
आजी आहे. लाजू नका, चला.
एवढं चाललं काय सोडत ती?
हाय सगळी.
चला बा.
जाऊ आपण.
लय लय थोडं खायचं.
चला बाबा, चला. काय म्हणलं आजी?
थोडं खायचं.
इकडे बघू, इकडे बघू.
इकडं इकडं.
लय नाही खायचं, थोडं खायचं.
असं आहे काय? थोडं खायचं सांगितलंय.
अरे चला ना.
चला.
मी आहेस ना.
उतरा.
उतरलो.
आले का?
हा.
भाई का बड्डे असं म्हणायचं.
भाई का बर्थडे.
चला बाबा, आजी इकडे या.
भाई का बर्थडे.
हम्म.
इथं कुठं म्हणतो बर्थडे?
काय आहे? चला चला आता मस्तपैकी आतमध्ये जाऊन जेवण करूया. बघितली बघितली मी गाडी. मम्मी लय भारी दिसती.
हा ना, thank you.
हा Anniversary म्हणून सेलिब्रेट करायला आली ना.
हो.
चला मग, चला चला. हे आले का सगळे? चला <laughs> व्हिडिओ चालू केली आहे. अजून कोण राहिले मम्मी यायचं? चला सुयोग चल चला आतमध्ये. काय
सेफ्टी.
तुला काय मग चार्जरची सेफ्टी लागते. चला कोण नाही माग. चला सगळ्यांचा फोटो शूट चालू आहे. भूक लागली का?
भूक लागलेली आता काय
मग काय खायचंय?
काय खाऊ सांग?
<laughs> काय खायचंय म्हणलं तुम्हाला विचारते हो.
हॉटेलवाले जे जे सगळं आणून खायचं. मी सांगतो इथून माझ्या भावाचा बड्डे आहे, जेव्हा आलेली हिला दाखवतो.
हा आणि तुम्ही काय आले? तुम्ही पण जेवायलाच आले. कोण राहिले हो यायचं अजून?
राहुल दादा.
हा काय बाबा तिकडे जाऊन बसले. चला भूक लागलेली.
हम्म? कुठं चालला? अजून खाल्लं नाही.
भूक लागली मला, लय भूक लागली आहे, झोप पण आली आहे.
चला. काय म्हणली? भूक लागली काय नाही ऑर्डर मग
झोप पण आली लई.
जा मग तू झोपायला.
नको ना. तुम्ही म्हणजे तुम्ही खाणार ना मला सोडून?
हा
तुम्हाला वाटतं का मी तुम्हाला सोडून खाऊन देईन?
नाही ना, तसं तसं नाही व्हायचं.
तर हे घ्या बुके तुम्हाला. पप्पाला आणलाय ते पप्पाचं बुके. फ्लावर. काय देऊ? हा नाही नाही चला.
ती कॅडबरी नाही इकडं.
अयो परत केक कापायचा आहे. त्यांनी आणलं ना.
बघा गाईज, पहिलं बसलेला प्रॉफिट हा असतो, लवकर जेवण भेटतो.
हा
तू चांगला प्रॉफिट बघितला तुझा.
आजी लोणचं घेतलं का? लोणचं घेतलं?
लोणचं घेतलं.
नाही, मी नाही घेत.
ते कुठे गेले?
व्हिडिओ राहिली परत या.
ते ते काढा.
राहुल दादा यांचे आगमन, सहर्ष स्वागत.
युट्यूब व्हायरल आहे. वाढदिवस हार्दिक शुभेच्छा.
इन ॲडव्हान्स, इन ॲडव्हान्स. तुला असं म्हणायचे की मला द्या शुभेच्छा.
हा मग.
हा, कुणी म्हणे ना त्यांना म्हणून.
ते म्हणालाच ना.
काय पाहिजे तुम्हाला?
भात.
डाएट वर पर्सन भात खायचा आहे.
कोण म्हणलं डाएटला भात खात?
त्या दिवशी कोण म्हणलं काकड्या खातो?
भात कोण खात नाही म्हणलं तुला?
हा,
भात कोण नाही खात म्हणलं? रोट्या नाही खायची.
डाएट वरच नाही खात. कुठे मग? आणि इकडं लोटी. सगळे जेवायला बसले आता, घ्या खाऊन. मी तर खाणारच आहे. चला पटापटा खा. माझं सगळ्यात आधी जेवण झालं आहे का नाही हो? कोणाला काय पाहिजे सांगा बरं का. प्रणय कुठे गेला तो? झालं का रे खाऊन? ऐ, झालं खाऊन? झालं खाऊन? इकडे बघून सांग, झालं का?
मँगो काय?
मँगो हा.
मँगो व्हायचे का?
बापू तुला भारी आलाय आईस्क्रीम खाताना. काय लपून लपून खाता काय?
हा मग तुम्ही खाता ना आमचं.
हो, दोन दोन नका घेऊ, इकडं आणा ती, आणा इकडं.
म्हणजे वाटतं इधर ते का मँगो पटापटा खाऊन घेतो. कसं आहे अजून भेटेल.
हे बघ, दोन दोन खातो काय?
काय हे बघा, हे विनायक दाजींचं बघा.
अरे ते हिरो भारी होता, हिरो तुला कोणते भेटले?
<laughs>
हिरो भारी होती, पांढरा कशी खरं.
घ्या ना मग, तुम्हाला घ्यायची का हिरवं?
नको नको नको. अरे व्हॅनिला हे दिसताय आपलं, हे व्हॅनिला हे दिसताय.
पिस्ता कलर तो आणि हा मँगो आहे.
राहुल शेठ, राहुल, जेवण एक नंबर होता. कसं जेवण?
एक नंबर नादखुळा.
दहा पण दहा जण कमी खाल्लं.
हे साई पॅलेसचे मालक, हे हॉटेलचे मालक आमचे मित्र आहे,
एक नंबर हॉटेल सायकलीचे मला ओनर
खास ना
खास मित्र सायकलीचे ओनर.
खास मित्र आहे.
राहुल, जाऊ मग. पण पैसे खातो.
थोडे पैसे भरून देतो.
चला.
चला, सगळ्यांचं जेवण झालंय, आता सगळेजण चालले आहेत घरी. जा जा जा.
उद्या आता मी माझ्या गर्लफ्रेंडला देतो.
काय?
उद्या कोणाला तरी देतोय.
हम्म. कसं झालं जेवण?
एकदम मस्त.
एकदम मस्त.
हो.
आईस्क्रीम तर लय खाल्लं तुम्ही.
आईस्क्रीम दोन खाल्ले मी.
हा, चांगलंय चांगलंय.
ते पण पुढं कोण काय विकत विकत नाही.
नाही, जेवण कसं होतं? अय.
छान होतं, बोल छान होतं.
बोल.
छान होतं.
आईस्क्रीम आवडली का तुला?
हो.
कुठे गेला ए? <laughs>
अरे आता दीडशे रुपयाच्या खाली
तू खाल्ली का आईस्क्रीम?
बापू तुम्ही पण दाबा.
तू पण
जा. फोटो कोण काढतोय? मी व्हिडिओ काढतोय.
हा.
बाय बाय करा.